हॅलो, मी स्नेहा आणि हा श्री.
नमस्कार.
तर आम्ही दोघं पण स्वागत करतोय तुमचं आमच्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shriswamisamarth. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की मी हाफ माझी म्हणजे हा जन्मल्यानंतरची जी स्ट्रगल स्टोरी होती तर ती पण हाफच झाली, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी अर्धा कट केला. आणि मग परत आजपासून कंटिन्यू करते, म्हणजे तोच व्हिडिओ आहे, फक्त मी इंट्रो मी आत्ता शूट करते कारण एडिटिंग करताना मी पाहिलं खूप मोठा होत होता आणि तर अपलोडिंगला वगैरे पण प्रॉब्लेम येतो आणि मग तुम्हाला पाहायला पण खूप एवढं बोर होऊन जाईल, चाळीस मिनिटाचा व्हिडिओ होता म्हणून मग आता मी याच्या पुढे तो सगळा पार्ट जॉईन करून देते. तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा. गणपतीमध्ये मला सव्वा महिना कंप्लीट झाला आणि मी लगेच इकडे आले. गणपतीमध्येच मी इकडे आले होते, गणपती बसलेलेच होते त्यामुळं. आणि आम्ही आल्यानंतर दोन तीन दिवसांनी दोन दिवसांनी गणपती विसर्जन झालं आणि मग पितरपाट लागला. आणि एक दिवस ना तो अचानक पित्रातच सहावा सातवाच दिवस असेल, सातवा दिवस पितर पितरांचा, दुसऱ्या दिवशी आमची पितृ होते अष्टमीला. आणि पितरांच्या आदल्या दिवशीच तो इतका रडायला लागला, इतका रडायला लागला, म्हणजे थांबतच नव्हता. सहा सात आठ वाजता जे सात वाजता सुरू झाला रडायचा, तो थांबतच नव्हता. एक घंटा आम्ही असाच घरी हे केला, त्याला समजलंच नाही आम्हाला काय. मग आम्ही अचानक डॉक्टर दवाखान्यात घेऊन गेलो त्याला आणि मग त्याचे तिथे कफ वगैरे ते सगळं एक्सरे वगैरे सगळं झालं, त्याचे ब्लड टेस्ट वगैरे झालं. मग तेव्हा तिथं कळलं की त्याला त्याच्या पेशी वाढल्या आहेत आणि त्याला छातीमध्ये थोडासा कफ आहे. मग ती ट्रीटमेंट घेतली. म्हणजे असं त्याच्या मागून संकटच कमी होत नव्हते त्याच्यावरचे. आणि मग मी सा त्यानंतर मी खूप Swami seva सेवा केली, खूप म्हणजे खूप, म्हणजे मी आयुष्यात जेवढी Swami seva नव्हती केली तेवढी Swami seva मी फक्त त्या दिव तेवढ्या दिवसांमध्ये ज्यानंतर जेव्हा माझं बाळ झालं त्यानंतर केली. म्हणजे पितरां त्या त्याच्या मागं ते दुखण्याचं झालं ना ते पितरांमध्ये, त्याच्यानंतर मग मी इतकी सेवा केली, खूप जास्त सेवा केली. आणि सेवा तर माझी अजूनही चालूच आहे त्याच्यासाठी, पण तरी पण तेव्हा खूप म्हणजे काय माहिती ते स्वामींना माझ्याकडून करूनच घ्यायचं होतं म्हणून त्यांनी माझ्याकडून त्यावेळेला ते खूप करून घेतलं. म्हणजे एवढं ताण लेकरू असून सुद्धा मी अक्षरशः पारायणं वगैरे पण केलेले आहेत. तर मलाच विश्वास बसत नाही आता की एवढं छोटं बाळ घेऊन घरातलं सगळं हँडल करून सगळं कामं वगैरे करून मी पारायणं वगैरे वाचणं वगैरे कसे केले असतील त्यावेळेला मलाच आता विश्वास बसत नाही, पण केले होते. आणि मग पितरांचं मध्ये ते झालं, मग सगळं सुरळीत झालं, छान सगळं चालू होतं. मग पित्र गेले, मग दिवाळी गेली. दिवाळीला मी काही मग बीडला गेले नाही, कारण मला भीतीच वाटायची एवढं लहान लेकराला घेऊन कुठं जायचं म्हणून. मग त्याचं जावळ काढायचं होतं डिसेंबरमध्ये, मग आम्ही डिसेंबरमध्ये त्याचं जावळ काढायला तुळजापूरला गेलो होतो. मग ते केलं आणि मग त्यानंतर मग मी घरी आले. त्यानंतर मग आली संक्रांत. मग संक्रांत झाली आणि त्यानंतर आमच्या इकडे ना आमदाराच्या इथे हळदी कुंकू असतं, तर आम्ही हळदी कुंकूला गेलो होतो. मग सगळेच जातात. आणि तेव्हा माझं बाळ झालं होतं साडेपाच म्हणजे सहा महिन्याचा झा होणार होता तो सव्वीस पंचवीस तारखेला, आणि बावीस तारखेला हळदी कुंकू होतं. म्हणजे जवळपास सहा महिन्याचा झाला होता आणि छान झाला होता तो मोठा वगैरे, तर त्याचं काही एवढं टेन्शन राहिलं नव्हतं. म्हणून मग मी आणि माझे जाऊबाई दोघीजणी गेलो होतो दोन गाड्यांवरती. आणि माझे मोठे जे दीर आहेत ना, म्हणजे आहोंचे मोठे भाऊ, तर ते पण होते आमच्यासोबत. तर ते दोघं जणं नवरा बायको एका गाडीवर, आणि मग मी एका गाडीवर होते आणि माझी एक मैत्रीण होती. मग आम्ही चौघंजण गेलो होतो दोन गाड्यांवरती. आणि माझं मी स्वतः गाडी चालवत होते, म्हणून मग मी म्हटलं की जाऊबाईंकडे बाळ द्यावं आणि आपण ह्या गाडीवर जाऊन ते दोघंजण त्याच्या त्या गाडीवर येतील असं. मग त्यांच्याकडे मी बाळ दिलं, तिथं हळदी कुंकू वगैरे घेतला आणि निघालो आम्ही वापस. आपण काय झालं म्हणजे कसं असतं ना, एखादी गोष्ट घडून यायची असेल ती न होणाऱ्या गोष्टी पण तेव्हा होतात. पण मग काहीतरी झालं आणि ती गाडीचं लॉकच उघडत नव्हतं. म्हणजे गाडी सगळी प्रॉपर चांगली होती पण गाडीचं लॉकच उघडत नव्हतं. जी मी घेऊन गेले होते ती माझी गाडी नव्हती, मैत्रिणीची गाडी होती आणि तिचं गा लॉकच उघडत नव्हतं. आणि ह्या आम्ही सोबत निघालो. आता ह्यांना वाटलं मी निघेल मागून, म्हणून हे पुढं निघाले दोघं नवरा बायको, आणि माझं बाळ पण त्यांच्यासोबत होतं आणि त्यांचा पण देवांश पण त्यांच्यासोबत होता. आणि आम्ही दोघी मागच राहिलो, आमची गाडी चालू व्हायना. आणि जर मी पुढं आले असते ना तर जे पुढं होणार आहे ते झालं नसतं. कारण काय झालं, त्या ते दोघंजण पुढं आले आणि त्या दिवशी आमदाराची हळदी कुंकू पण होता आणि रविवार पण होता, त्यामुळे मग खूप जास्त गर्दी होती आमच्या ह्या रोडला. आमच्या बॅक घराच्या बॅक साईडचा जो रोड आहे ना त्या त्या रोडला खूप जास्त गर्दी होती. आणि मग ह्यांना काय वाटलं वहिनींना म्हणजे जाऊबाईंना माझ्या, की एवढ्या गर्दीतून गाडीवरून बाळाला घेऊन जाण्यापेक्षा इथून शॉर्टकट आहे आमच्या गल्लीच्या कॉर्नरचा, तिथून डायरेक्ट घरी आहे, म्हणजे घर दोन घरं सोडले काच कॉर्नरला शॉर्टकट आहे, तर तिथून त्या घरी येतील म्हणून त्या तिथं गाडीवरून उतरल्या. आणि नितीन भाऊ पुढं गेले, त्या गाडीवरून उतरल्या आणि रस्ता क्रॉस करत असताना त्यांना गाडीने धडक दिली आणि त्यांच्या हातात माझं बाळ होतं. सहा महिने पण नव्हते झाले, साडेपाच महिन्यांचा. तर म्हणजे तो क्षण आहे ना, आत्ता सांगताना मला म्हणजे समजत नाही तो कसा सांगावा, पण तो क्षण आहे ना खूप वाईट, खूप वाईट, खूप विचित्र क्षण होता तो. आणि आमची गाडी तिथंच बंद पडलेली आणि मला फोन आला, म्हणजे मी फोन केला की गाडी बंद पडली आहे काय, म्हणजे फो गाडी बंद पडली त्याचा याच्यासाठी मी कोणाला तरी फोन केला. आता मला आठवत पण नाही तो मी कोणाला फोन केला होता, पण मला मी फोन केला आणि मला समजलं की त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली अक्षरशः, की माझं बाळ मी एवढ्या याच्यातून हे केलेलं, माझं बाळ त्यांच्या हातात आहे, त्यांचा ॲक्सिडेंट कसं काय, म्हणजे काय झालं असेल, इतका विचार.
विचारसुद्धा करवत नव्हता मला की काय झालं असेल बाळाला. आणि तिथून मी ते फक्त पाच मिनिटाचं अंतर आहे, खूप जास्त लांब नाही आहे. आमच्या कॉल कॉलनीच्या पासून त्या त्या बंगल्यापर्यंत एवढं काही खूप अंतर नाही, पाचच मिनिटाचं अंतर आहे. पण ते अंतरसुद्धा मला कटत नव्हतं. मी ज्या नाही त्या देवा ज्या नाही त्या देवाला हे केलं आणि मी तिथून निघाले. म्हणजे ती गाडीच सोडून दिली, मी तशीच पायी पायी निघाले होते. पण मला एक कोणतरी बाई होती, तिने मला लिफ्ट दिली. ती म्हणली मी सोडते तुम्हाला. मी ते मैत्रिणीला आणि गाडीला तिथंच सोडलं आणि मी तशीच निघाले. मी खूप रडत होते, मी खूप. आणि मला येऊस तोपर्यंत म्हणजे लगेच आमच्या का कॉलनीमध्ये आरडाओरडा वगैरे सुरू झाला की झालं ॲक्सिडेंट झाला. आणि का कारण कॉलनीच्या बाहेरच झाला होता, कॉर्नरलाच. तर समजत नाही आता मी कसं सांगू. आणि मग आरडाओरडा वगैरे सुरू झाला आणि मला मग सगळ्यांचे फोन, मी तिथून मी आहो पण नव्हते घरी, आहो गेलेले होते कुठेतरी कामाला. मी त्यांना फोन केला की ॲक्सिडेंट झाला, तुम्ही अर्जंट तिथं जा, तोपर्यंत मग मी येते. आणि मग मला जितके कॉलनीतले तिथं जमा झाले ना तितक्यांचे सगळ्यांचे एक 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 करून फोन की कुठे आहेत तुम्ही, लवकर या, त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे वगैरे. पण मग मी म्हणायचे बाळ बाळाला काही झालं आहे का काही, सगळे मला सगळे मला सांगत होते की त्याला काहीच झालेलं नाही आहे, फक्त तो रडतोय, फक्त तुम्ही लवकर या. पण असतं ना असं आपल्याला माहिती आहे की हे सम मला असं वाटायचं हे माझे सगळेजण माझ्याशी खोटं बोलतायत, त्याला नक्की काहीतरी झालं असेल, म्हणून मला इतकं फोन करून करून सगळेजण बोलवत आहेत. मी इतकी तिथून इतकी ह्याच्यामध्ये आले ना टेन्शनमध्ये, आणि खूप म्हणजे येता येता देवीचं मंदिर पडतं आमचं बुऱ्हाणनगरच्या, ते देवीला नवस कर ह्याला हे करते, बाळाला फक्त माझ्या काही नका होऊन देऊ. सगळ्या देवांना मी हे करत होते. पण स्वामींनी स्वामींनी झेललं माझ्या बाळाला. म्हणजे त्यांना एवढं लागलं होतं ना वहिनींना, त्या कोमात होत्या पाच दिवस, इतका जबरदस्त ॲक्सिडेंट होता. फक्त त्यांना मा मागून धक्का दिला गेला होता गाडीवरून, पण त्या खाली पडल्या आणि त्यांच्या डोक्याला दगड लागला होता. पण माझ्या बाळाला, बाळ आहे ना असं उडून गवतात पडला होता तो, त्याला मी ब्लँकेटमध्ये वगैरे गुंडाळलेलं होतं म्हणून त्याला काहीच लागलं नाही. पण मला माहिती माझ्या स्वामींनी त्याला वाचवलं. त्यावेळेला खूप खूप डेंजर परिस्थिती होती, खूप. म्हणजे मी अक्षरशः आले ना, मी त्याला अगोदर जवळ घेतलं कॉलनीत, त्यावेळे तोपर्यंत कॉलनीत आणून दिलं होतं त्याला. पण तो ना इतका रडत होता, इतका रडत होता, पण त्याच्या अख्ख्या अंगाला आम्ही पूर्ण कपडे वगैरे काढून बघितले, सगळं काढून बघितलं, त्याच्या अख्ख्या अंगावर एक कणभर सुद्धा कुठंच काही त्याला खरचटला नाही का, खडा सुद्धा टोचलेला नव्हता. ज्या बाईच्या हातात तो होता, त्या म्हणजे त्यांच्या हातात होता वहिनींच्या, त्यांना इतकं डेंजर लागलं होतं ना, की त्यांना लगेच हा हॉस्पिटलमध्ये हलवलं होतं. त्यांना पाच दिवस त्या कोमात होत्या, अजूनसुद्धा त्यांना बोलता येत नाही व्यवस्थित. पण माझ्या बाळाला एक म्हणजे खडासुद्धा नव्हता टोचला. म्हणजे ही कुठंतरी स्वामींचीच लीला आहे असं मला वाटतं. आणि त्यासुद्धा सुखरूप झाल्या, ही पण स्वामींचीच लीला आहे. खूप मोठ्या संकटातून आमच्या घरांना घराला त्या त्यावेळेला स्वामींनी वाचवलं. महिनाभर त्या ॲडमिट होत्या साईदीपला, सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे नगरमधलं, तिथं त्या ॲडमिट होत्या महिनाभर. पाच दिवस कोमात नव्हत्या. नंतर क नंतर एक पाच दिवस शुद्धीत नव्हत्या, कोमात होत्या. नंतर त्या शुद्धीत आल्या. मग त्यांना त्यांच्यावर अजून ट्रीटमेंट वगैरे झाली. त्यांचं पण मेंदूचं ऑपरेशन झाले, तीन चार ऑपरेशन झाले त्यांचे. त्यांची कवटी पण चेंज केली, प्लास्टिक वेगळंच काहीतरी टाकली आहे, मेटलची कवटी आहे त्यांच्या, आता ओरिजिनल कवटी नाही त्यांच्या डोक्यात. तर खूप खूप मोठं संकट आलं होतं आणि ते त्यातून स्वामींनी आम्हाला वाचवलं. मी खूप आभारी आहे त्यांची. मी आत्ता पण स्व स्वामींना म्हणत असते, फक्त माझ्या घरच्यांना, मला, माझ्या लेकराला वगैरे सगळ्यांना सुखी ठेवा, आम्हाला बाकी काहीच नको, फक्त आमच्या प्रयत्नांना साथ द्या. स्वामींनी मला तिथून एवढं ह्याच्यातून वाचवलं. आणि त्यानंतर मग त्यांना पण नीट झाल्या, त्या घरी आले. मग माझं तिथून पुढं खूप जास्त मला स्ट्रगल होतं, खूप काम वगैरे, कारण घरात पेशंट आणि मग पाहुणे रावळे, लेकरू एवढं छोटंसं. पण त्यातूनही आम्ही हे झालो, सावरलो की जाऊ दे ठीक आहे, आपल्याला एवढ्या मोठ्या ह्याच्यातून वाचलं आहे हे ते. आणि ते झालं, ते जानेवारीमध्ये झालं. आणि मग जूनमध्ये परत जूनमध्ये आमची ॲनिव्हर्सरी होती त्या दिवशीच, एकोणावीस जूनला. आणि देवांश त्या तेव्हा त्याचे पहिल्यांदा शाळेत चालला होता, म्हणजे त्याला घातलं होतं शाळेत, तो सहा वर्षांचा झाला होता. मग त्याला शाळेत घातलेलं होतं, मग त्याला जायचं होतं शाळेला. आणि तेव्हा काही वहिनी करत नव्हत्या काहीच, आता तर करतात ते त्यांचं त्यांचं सगळं, पण तेव्हा सगळं एकत्रच होतं. आणि मग मी तेव्हा त्या काहीच करत नव्हत्या, तर मग मी त्याचा टिफिन बनवत होते देवांशचा. आणि मी त्याला म्हटलं, इथंच हॉलमध्ये तो खेळत होता, वॉकरमध्ये होता बिट्टू, आणि देवांश पण त्याच्यासोबत होता. मी त्याला म्हटलं त्याच्याकडे लक्ष दे आणि मी मी तोपर्यंत तुझा टिफिन बनवते. आणि मग ते झालं. आणि तेवढ्या वेळात आमच्या भांड्यावाली, मी तेव्हा भांड्यावाल्या लावल्या होत्या, भांडेवाली बाई, की कारण काम खूप व्हायचं ना त्यामुळे. मग त्या आल्या आणि त्या काय करायच्या, भांडे इथून घेऊन जाऊन खाली आळं आहे ना तिथं घासायच्या. तर त्यांनी भांडे घेऊन गेल्या आणि त्यांनी दरवाजाच लावला आणि त्यांच्याकडून विसरून राहिला. आणि हा वॉकरमध्ये होता आणि तो चलत चलत गेला आणि इथून डायरेक्ट तो खाली खाली जे हे आहे ना आमचा टप्पा आहे अशा पायऱ्या, तर तो पायऱ्यांवरून वॉकरवरून डायरेक्ट गेला, खाली पडला. म्हणजे खूप मोठं ते पण संकट खूप मोठं होतं, पण स्वामींनी त्यावेळेला पण तो वॉकरमध्ये होता म्हणून वाचला. तो जर नॉर्मली जर रांगत वगैरे गेला असता ना मग तर खूप जागा होत्या अशा की ते पडू शकल अशा खूप जागा होत्या, पण वॉकरमध्ये असल्यामुळे ते कुठं असं हे नाही झालं, डायरेक्ट खाली गेला. आणि वॉकरमध्ये तो अल्लाद असा गेला, फक्त त्याला थोडंसं इथं लागलं होतं ते असं उलटा पडल्यामुळे, पण वरतून तो एकदम अल्लाद गेला होता. तेव्हा पण एकदम असं स्वामी पाठीशी होते. म्हणजे संकट येतात पण संकटांमधून सावरतात पण तेच. म्हणून मी आज खूप जपते, खूप जपते माझ्या बाळाला, खूप जास्त. त्याच्यावर खूप जास्त संकट आले होते त्यावेळेला आणि त्याच्यामुळे मी Swami seva पण खूप करते. आणि आणि मग असंच झालं, असंच होतं त्याचं, त्याच्या पण लाईफमध्ये भरपूर स्ट्रगल. त्यानंतर मग स्वामींनी नाही जास्त काही त्याच्यावरती संकट येऊ दिले. आता नॉर्मल पडझड तेवढी तर लेकरांची चालूच असते, पण मा मी म्हणते ना, माझ्या आणि माझ्या माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या लेकराच्या पाठीशी स्वामी कायम उभे आहेत. आणि मी कधीही स्वामींशी स्वामींचा आशीर्वाद मागताना हेच मागत असते की आज माझ्या लेकराला न नवऱ्याला खुश ठेवा, त्यांना सुखी ठेवा, त्यांना निरोगी ठेवा, हेच मागत असते. आणि इथून पुढेही पण हेच मागल. तर असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shriswamisamarth.